जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Subhav career Academy sangola या पेजवरती. खरं तर आज शनिवार आहे. शनिवारचा Subhav career Academyमध्ये पोलीस भरती सराव पेपर होतो, तो पण ग्राउंडवरती होतो. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मध्ये 5 फुटाचं अंतर ठेवलं जातं. प्रत्येक विद्यार्थ्याला OMR sheet दिली जाते. त्या पद्धतीने शनिवारचा त्यांचा 100 गुणांचा पोलीस भरतीचा सराव पेपर आणि तो 100 गुणांचा पेपर पॅटर्न वाईज पेपर असतो पोलीस भरतीचा, म्हणजे 25 मार्काचे गणित, 25 मार्काची बुद्धिमत्ता, 25 मार्काचं मराठी व्याकरण आणि 25 मार्काचं GS, असा पॅटर्न वाईज त्यांचा 100 गुणांचा पेपर होतो. आणि उद्या रविवारी त्यांची 50 गुणांची फिजिकल टेस्ट होती, त्याला आपण मैदानी चाचणी म्हणतो. म्हणजे शनिवारचा 100 गुणांचा पेपर, रविवारची 50 गुणांची मैदानी चाचणी, असे 150 पैकी विद्यार्थ्यांना किती गुण मिळतात असे आम्ही प्रत्येक रविवारी त्यांना जाणवून देतो. आणि प्रत्येक महाराष्ट्रातील बरेच गरजू विद्यार्थी पोलीस भरती करतात. पोलीस भरती करताना विद्यार्थ्यांना एक सराव पेपर म्हणून आम्ही टेलिग्राम चॅनलवरती आमच्या Subhav career Academy या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही मोफत स्वरूपात आठवड्यातून 2 टेस्ट पेपर टाकतो, बुधवारचा आणि शनिवारचा, आणि टॉपिक टेस्ट पण टाकतो. जे विद्यार्थी अजून त्या ग्रुपला Join नाही आहेत त्यांनी टेलिग्रामला Subhav career Academy sangola असं सर्च करा, तुम्हाला आमचा चॅनल येईल, त्याच्यावरती आपण Join व्हा. तुम्हाला मोफत स्वरूपात 2 पेपर आठवड्यातून 100 गुणांचे भेटतील. ठीक आहे, जय हिंद, भेटूया लवकर.